नमस्कार, news twenty one lakhandur मध्ये मी ashishsakhare आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रस्त्याच्या कडेला पडून अठ्ठावीस वर्षीय युवकाचा मृत्यू. lakhandur तालुक्यातील घटना. कालपासून घरून निघालेल्या एका अठ्ठावीस वर्षीय युवकाचा रस्त्याच्या कडेला पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास lakhandur तालुक्यातील पाहुणगाव येथे उघडकीस आली. सोमेश्वर ज्ञानीराम शिलार वय अठ्ठावीस वर्षे, राहणार पाहुणगाव असे घटनेतील मृत युवकाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार तालुक्यातील पाहुणगाव येथील ज्ञानीराम शिलार यांचा मुलगा सोमेश्वर हा रविवारला सायंकाळी पाच वाजता घरून बाहेर पडला होता. मात्र त्या दिवशी तो घरी परतलाच नाही. दरम्यान घटनेच्या दिवशी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास अचानक सोमेश्वर शिलार हा पाहुणगाव लगत पाहुणगाव ते डोकेसरांडी मुख्य मार्गावर पडलेल्या अवस्थेत असल्याची माहिती पसरली. त्यावरून येथील पोलीस पाटील छत्रपती नागतोडे आणि सरपंच संदीप कोरे यांनी घटनास्थळी भेट देत सोमेश्वर मृत असल्याची खात्री केली आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीवरून lakhandur पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी lakhandur शवागारात पाठविले. सोमेश्वर शिलार हा नागपूर येथे काम करीत असल्याने तो कधी नागपूरला तर कधी स्वगावी पाहुणगाव येथे राहायचा. तसेच तो अतिमद्य सेवनाच्या सवयीचा होता आणि दोन तीन दिवस घरी परत न येणे ही त्याची नेहमीची सवय होती. त्यामुळे अतिमद्य सेवनाने रस्त्याच्या कडेला पडून त्याचा मृत्यू झाला असावा असा आशय कुटुंबियांकडून बाळगला जात आहे. या घटनेचा पुढील तपास lakhandur चे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.